नमस्कार, मी prashant kadam. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सगळ्यांच्याच दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. केंद्र सरकारच्या पातळीवरती एक महत्त्वाची घडामोड काल घडलेली आहे. देशामध्ये पहिल्यांदाच कोचिंग सेंटरच्या नियमनाबद्दल किंवा रेग्युलेशन संदर्भात गाईडलाईन्स केंद्र सरकारनं जारी केलेल्या आहेत. जवळपास अकरा पानांची ही गाईडलाईन आहे आणि त्या गाईडलाईन्समधल्या ज्या काही सूचना आहेत त्याच्यावरून लगेचच चर्चा सुरू झालेल्या आहेत. काहींच्या मनामध्ये शंका, काहींच्या मनामध्ये भीतीसुद्धा निर्माण झालेली आहे. या गाईडलाईन्समध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, काय त्या पाठीमागची सरकारची भूमिका आहे आणि मुळामध्ये हे करण्याची वेळ सरकारवरती का आली, हे आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. या गाईडलाईन्समधली एक प्रमुख बाब जी सध्या चर्चिली जाते ती म्हणजे सोळा वर्षाखालील मुलांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देता येणार नाही किंवा त्यांची दहावी पूर्ण झाल्याशिवाय कोचिंग सेंटरमध्ये ॲडमिशन घेता येणार नाही असं या गाईडलाईन्समध्ये म्हटलेलं आहे. आता coaching centre म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सध्या आपल्याकडे हे फॅड किती वाढलेलं आहे आणि अगदी नीट किंवा जेईची परीक्षा जी असते त्याची तयारी करून घेण्यासाठी आठवी नववीपासूनच क्लासेस जे आहेत ते सुरू होतात. सध्या तर काही ठिकाणी अशी स्थिती निर्माण झालेली आहे की कॉलेजच्या ऐवजी थेट क्लासेसलाच ॲडमिशन होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या नीट समजून घेणं आवश्यक आहे. आपल्याला कोटा फॅक्टरी हे हे सुद्धा माहिती असेल प्रकरण. राजस्थानमधल्या कोटा शहरामध्ये जेई किंवा नीटच्या तयारीसाठी क्लासेस चालतात आणि तिथला जो पॅटर्न आहे तो खूप प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध चांगल्या वाईट अर्थांनी, कारण अशा पद्धतीने एक मेकॅनिकल सिस्टम डेव्हलप करून क्लासेसची मुलांना इंजिनिअरिंगच्या आणि त्या मेडिकल क्षेत्रातल्या भविष्याच्या उच्च शिक्षणाच्या वाटा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी या क्लासेसचं एक वेगळं तंत्र जे आहे ते विकसित झालेलं आहे. पण याच कोचिंग सेंटरमध्ये म्हणजे कोटामध्ये केवळ मागच्या वर्षामध्ये जवळपास सव्वीस विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेली होती, त्यातले काही अल्पवयीन सुद्धा होते. आणि याच पार्श्वभूमीवरती अशा कोचिंग सेंटरच्या सगळ्या रेग्युलेशनबद्दल काही गाईडलाईन्स असाव्यात ही भूमिका केंद्र सरकारनं घेतली आणि त्याच्यानंतर या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या जारी करण्यात आलेल्या आहेत. काय म्हटलेलं आहे या गाईडलाईन्समध्ये, कोचिंग सेंटरची व्याख्या नेमकी त्यांनी काय केलेली आहे, कशाला coaching centre म्हणायचं, त्याच्या रजिस्ट्रेशनसाठीच्या अटी नेमक्या काय आहेत, coaching centre चालवणाऱ्यांच्याकडून अपेक्षा काय व्यक्त केलेल्या आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना कसं ठेवावं लागणार आहे, हे सगळे मुद्दे जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे ते नीट समजून घेणं आवश्यक आहे. एकतर कोचिंग सेंटरची डेफिनेशन सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय केलेली आहे ते पण नीट समजून घ्या.
Coaching means tuition, instructions or guidance in any branch of learning imparted to more than fifty students but does not include counselling, sports, dance, theatre and other creative activities. म्हणजे पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी ट्युशन दिली जाते किंवा त्यांना शिकवणी दिली जाते त्याला त्यांनी coaching centre म्हणून धरलेलं आहे. अर्थात याच्यामध्ये काउन्सिलिंग किंवा क्रीडाविषयक गोष्टी, डान्स, थिएटर याचे जे क्लासेस आहेत त्यांना याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. सोबत रजिस्ट्रेशनसाठीच्या ज्या त्यांच्या अटी आहेत त्याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की त्यांना या सगळ्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते व्यवस्थित या गाईडलाईन्सच्या आधारे करावं लागेल. आणि कंडिशन्स त्याच्यासाठी काय आहेत, कंडिशन्स फॉर रजिस्ट्रेशन, त्याच्यामध्ये पहिली अट ही आहे की कुठल्याही कोचिंग सेंटरमध्ये जो शिकवणारा शिक्षक असेल तो कमीत कमी पदवीधर असावा, त्याच्यापेक्षा कमी वयाचा व्यक्ती जो आहे तो शिक्षक म्हणून तिथं नियुक्त केला जाऊ शकत नाही. दुसरी अट त्यांनी सांगितली आहे की कुठल्याही पद्धतीनं क्लासमध्ये ॲडमिशनसाठी मिसलिडिंग प्रॉमिसेस किंवा गॅरंटी ऑफ गुड मार्क्स ही या क्लासला देता येणार नाही. तशा पद्धतीनं त्यांचे जर क्लेम्स असतील तर ते चुकीचे धरले जातील. तिसरी महत्त्वाची बाब आहे की ज्याच्यावरून खूप प्रश्न निर्माण होत आहेत. कुठलाही क्लास जो आहे तो सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना ॲडमिट जो आहे तो करून घेऊ शकणार नाही. आणि सोबतच या प्रत्येक क्लासला त्यांचं एक मिनिमम इन्फ्रास्ट्रक्चर काय असावं याच्या संदर्भातल्या सुद्धा सूचना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे म्हणजे विशेषतः आपले नीट आणि जेईच्या ज्या परीक्षा असतात त्या बारावी नंतरच असतात, पण त्याची तयारी जी आहे ती आधीपासून होत असते. पण आता केंद्र सरकारच्या या गाईडलाईन्स सांगतात की किमान सोळा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय ॲडमिशन जे आहे ते देता येणार नाही किंवा दहावी पूर्ण झाल्याशिवाय. सोबतच प्रत्येक क्लासच्या ज्या फी असतात, आता त्या किती लाखांमध्ये असतात हे तुम्हाला माहिती आहे की हल्ली म्हणजे शिक्षण इतकं महाग झालेलं आहे, त्याच्यामध्ये कोचिंग सेंटर्ससुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आपला फायदा जो आहे तो उकळण्याचा प्रयत्न करत असतात आणि या फी संदर्भातल्या सुद्धा काही गाईडलाईन्स ज्या आहेत त्या केंद्र सरकारनं घालून दिलेल्या आहेत. Fair and reasonable fee structure असावं हे त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच जी एक्झिट फॅसिलिटी आहे विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे क्लासला ॲडमिशन घेतल्यानंतर जर एका ठराविक पिरियडमध्ये त्यांना क्लास सोडावासा वाटला तर त्यांना त्यांची पूर्ण फी परत मिळाली पाहिजे, हे सुद्धा याच्यामध्ये या गाईडलाईन्समध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. अजून एक महत्त्वाची बाब, जर त्या विद्यार्थ्यांना हॉस हॉस्टेलला त्या क्लासच्या हॉस्टेल सुविधेचा जर लाभ घेतला असेल तर त्या हॉस्टेलची सुद्धा फी जी आहे ती परत करावी लागेल. अर्थात एका ठराविक कालमर्यादेमध्ये जर त्यानं हा क्लास सोडायचा निर्णय घेतला तर त्यासाठी पूर्ण फी परत द्यावी अशा पद्धतीची एक गाईडलाईन याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच हे पण सांगण्यात आलेलं आहे की दिवसाचे केवळ पाचच तास तुम्हाला शिकवणी घेता येईल, पाच तासांच्या पेक्षा जास्त ट्युशनचं स्ट्रक्चर जे आहे ते असणार नाही. अर्थात मी जसं म्हटलं की आपल्याकडं हल्ली कॉलेजची जागा जी आहे तीच कोचिंग सेंटर्सनं घेतलेली आहे आणि त्यामुळं अगदी शाळा कॉलेजेस चालवल्याप्रमाणे दिवसभरासाठी हे coaching centre सुरू असतात, पण त्यांना आता फक्त दिवसामध्ये पाच तासच शिकवणी घेता येईल अशा पद्धतीची ही गाईडलाईन जी आहे ती घालून देण्यात आलेली आहे. दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या मेंटल हेल्थसाठी सुद्धा त्यांनी काही इतर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज कराव्यात, त्यांचं समुपदेशन करावं, हे सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोबतच इन्फ्रास्ट्रक्चर रिक्वायरमेंट्स काय असाव्यात हे सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागं minimum one square metre area जो आहे तो अलोकेट असला पाहिजे आणि त्यानुसार विद्यार्थी संख्या आणि त्या क्लासची रचना, कारण एकाच इमारतीमध्ये अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना कोंडून हे शिक्षण देता येणार नाही हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तिथं फायर सेफ्टी व्यवस्थित असावी, सी सी टी व्ही cameras असावेत, यासुद्धा इतर गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. आणि सोबतच हे पण सांगण्यात आलेलं आहे की जर मेंटल हेल्थ, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स या सगळ्या गोष्टींबद्दल विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांचं काही आजारपण असेल तर त्याला ॲड्रेस करण्यासाठीची सुद्धा सोय जी आहे ती क्लासनं केली पाहिजे. आणि मेंटेनन्स ऑफ रेकॉर्ड सगळं तुमचं म्हणजे किती विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे, त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी शिकवल्या जात आहेत, हे सगळं जे आहे ते त्यांना व्यवस्थित नमूद करावं लागेल स्वतःच्या वेबसाईटवरती, हे सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोबतच जर या नियमांचं पालन केलं नाही तर त्याच्यासाठी दंड काय असावा कोचिंग सेंटर्सला हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. जर पहिल्यांदा उल्लंघन झालं तर पंचवीस हजार रुपये, दुसऱ्यांदा उल्लंघन झालं तर एक लाख रुपयांचा दंड आणि जर तिसऱ्यांदा पुन्हा नियमाचं उल्लंघन झालं तर त्या क्लासचं रजिस्ट्रेशन जे आहे ते रद्द करण्यात येईल, हे सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोबतच अनेकदा असं होतं की एक क्लासचा ब्रँड असतो आणि त्यांच्या वेगवेगळ्या ब्रांचेस असतात, तर त्या प्रत्येक ब्रांचला एक सेपरेट एंटिटी म्हणून याच्यामध्ये गृहीत धरण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक ब्रांचला स्वतंत्र रजिस्ट्रेशन जे आहे ते करावं लागेल, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अकरा पानांची ही गाईडलाईन आहे आणि त्यामुळं या गाईडलाईन्स नंतर आता कशा पद्धतीनं कायदे बनतायत हे आपल्याला बघावं लागेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याची अंमलबजावणी नेमकी कशी, कधीपासून आणि कोण करणार. तर एक लक्षात घ्या, एज्युकेशन हा जो एक विषय आहे तो आपल्या कॉन्करस कॉन्करंट लिस्टमध्ये आहे, म्हणजे समवर्ती सूचीमध्ये आहे, ज्याच्यावरती केंद्र आणि राज्य हे दोघेही कायदे करू शकतात. केंद्र सरकारच्या या गाईडलाईन्स आहेत राज्य सरकारसाठी, राज्य सरकारांनी या गाईडलाईन्सच्या आधारे इम्प्लिमेंटेशन करावं अशी केंद्राची सूचना आहे. त्यामुळं प्रत्येक राज्यामध्ये या सगळ्या संदर्भातला कायदा जो आहे तो त्या त्या राज्यांनी करायचा आहे आणि त्यासाठी मार्गदर्शक म्हणून या गाईडलाईन्स असतील. त्यामुळं लगेच उठून या सगळ्याची अंमलबजावणी होईल असं नाही, पण केंद्र सरकारनं या सगळ्या पार्श्वभूमीवरती की ज्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, अनेक क्लासेसमध्ये आगीच्या घटना, अगदी काल परवाची घटना आहे मध्य प्रदेशमधल्या इंदोरची, या सगळ्या पार्श्वभूमीवरती या गाईडलाईन्स आणलेल्या आहेत. सोबतच काही राज्यांनी याच्या आधीच कायदे केलेले आहेत, त्याच्यामध्ये सरकारने इथं उल्लेख केलेला आहे की बिहार, गोवा, यू पी, कर्नाटक आणि मणिपूर या सगळ्या राज्यामध्ये, राजस्थानमध्ये coaching institute institutes control and regulation bill हे त्या त्या राज्यांचे आहेत. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजून काही महत्त्वाच्या तरतुदी असाव्यात यासाठी केंद्र सरकारनं या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या घालून दिलेल्या आहेत. त्यामुळं कोचिंग सेंटरचा सध्या ज्या पद्धतीनं सुळसुळाट झालेला आहे, त्यांच्या वाढत्या फी, शाळेपेक्षा सुद्धा त्यांचं वाढतं महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्यावरती, पालकांच्यावरती असलेला या सगळ्या कोचिंग क्लासेसचा दबाव, एक आपला शेजारी गेला की आपला विद्यार्थी पण तिथं गेला पाहिजे यासाठीची सगळी चढाओढ, या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे रेग्युलेशन, हे नियमन करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं या गाईडलाईन्सच्या माध्यमातून केलेला आहे. अर्थात या गाईडलाईन्स आल्यानंतर त्याला एक वेगळ्या पद्धतीनं प्रश्नांकित सुद्धा केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट करून या सगळ्या प्रोसेसबद्दल केंद्र सरकारला प्रश्न विचारले. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं थेट आदेश काढणं किंवा गाईडलाईन्स काढणं हे हुकुमशाही आहे, कारण एकतर शाळांमध्ये शिक्षण चांगलं मिळत नाहीये, अशा वेळी तो त्या त्या विद्यार्थ्यांचा, पालकांचा प्रश्न असला पाहिजे शिकवणीला जायचं की नाही, आणि त्यामुळं असा आदेश किंवा अशी गाईडलाईन जी आहे ते सरकार देऊ शकत शकत नाही, ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे असा त्यांचा आरोप आहे. पण दुसरीकडे ज्या पद्धतीचं हे सगळं स्ट्रक्चर वाढत चाललेलं आहे कोचिंग इन्स्टिट्यूटचं, त्या पार्श्वभूमीवरती त्याच्या रेग्युलेशनची कुठंतरी संतुलित पद्धतीनं गरजसुद्धा आहे आणि त्यामुळं या गाईडलाईन्स सरकारनं काढलेल्या आहेत. आता पुढे राज्य सरकार त्या त्या पद्धतीनं कसं इम्प्लिमेंटेशन करतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि खरोखर सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये बंदी, म्हणजे दहावी नंतरच हे कोचिंग इन्स्टिट्यूट सुरू करण्यासंदर्भात केंद्र सरकारची ही गाईडलाईन्स सांगते, त्याचं किती पालन होतंय हे देखील आपल्याला बघावं लागेल.
तुम्हाला काय वाटतं, कोचिंग इन्स्टिट्यूट्स आवश्यक आहेत की नाहीत आणि केंद्र सरकारचा हा निर्णय योग्य आहे की नाही? तुमच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट्समध्ये आवर्जून कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. स्वतंत्र निर्भीड पत्रकारितेचा हा प्रयत्न आहे, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.